बाई, कसं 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 कशी मटन थाळी, टॉप क्वालिटी. आपली क्रेटा गाडी काढली आणि एकशे वीसच्या स्पीडने आपण डायरेक्ट पोहोचलो हॉटेल म्हसोबाची जत्रा. यांचा ऍड्रेस सोलापूर पुणे हायवे, टेंभुर्णी बायपास, करमाळा ब्रिज पासून दोनशे मीटर अंतरावर, पुणे रोड. बारकी बारकी पावलं टाकत आतमध्ये पोहोचलो. वाट पाहतो मी ग येणार सजनी माझी. बाबा, काय विषय? बाई, केवढा मोठा टिकाव आहे. मावशीला पाटी उचलून दिली आणि हळूच वाकून बघितलं, त्या पाटीत काय आहे? भाकरी होत्या. बोकडाला हळूच विचारलं, तुझा नंबर कधी? सुक्का पाटलाची म्हातारी इथं बसली होती. मला म्हणती कशी, माझा नातू कुठे? लगेच हात करून नातवाला बोलवलं आणि आजीची भेट करून दिली. ह्यो बघा हॉटेलचा परिसर, एकदम स्वच्छ आणि सुंदर. मला प्रश्न पडला, बाहेर एवढ्या गाड्यांची जत्रा भरली, मग माणसं कुठे आहेत? ह्यो बघा माणसं. भागात टॉपचा विषय, हॉटेल म्हसोबाची जत्रा. इतकी हॉटेल फिरलो पण अशी गर्दी कुठेच बघितली नाही. मालक स्वतः लाईन मधनं फिरत होतं, प्रत्येकाला विचारत होतं, काय कमी जास्त बघत होतं. एक तास वेटिंगला थांबल्यानंतर जिसका मुझे था इंतजार, ओ घडी आ गई आ गई. यो रस्सा, रशात पाच पीस, यो फ्राय, फ्राय मध्ये पाच सहा पीस, सूप, राईस आणि ही भाकरी. मटणाची क्वालिटी एकच नंबर. मग काय, लक्ष गेलं ताटातल्या नळीवर. हायाशी उचलली आणि तोंडात घातली. तुम्ही कधी येणार आहे जेवायला? या नळीचा आस्वाद घ्यायला. लगेच प्लेट उचलली आणि झणझणीत रशाची चव चाकली. ह्या वाघाचा नळीव ताव चालू होता, कशी दाखवतोय नळी. सुक्का पाटलाच्या नातवाचं बी दमाने चाललं होतं. जेवण एक नंबर झालं. लगेच बडीशेप हातावर घेतली आणि तोंडात टाकली. मालकाची भेट घेतली. तुम्हाला जर अस्सल गावरान बोकडाच्या थाळीचा स्वाद घ्यायचा असेल तर मालकाचा नंबर खाली दिलाय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट.